हिमायतनगर नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने तहसील कार्यालयात बैठक संपन्न. याप्रसंगी हिमायतनगर तहसीलदार पल्लवी टेमकर मॅडम, पोलीस निरीक्षक अमोल भगत, शहरातील प्रतिष्ठित नागरिक, माजी जिल्हा परिषद सदस्य समाज खान, प्रथम नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद, माजी नगराध्यक्ष कुणाल राठोड, माजी नगरसेवक सरदार खान, उदय देशपांडे, गजानन चाहे, विपुल दंडेवाड तुप्तेवार आदी नागरिक, पत्रकार बांधव व तहसील कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना तहसीलदार मॅडम आणि पोलीस निरीक्षक म्हणाले की सोशल मीडियाचा गैरवापर अजिबात खपवून घेतला जाणार नाही. याचबरोबर निवडणुकांच्या काळामध्ये आचारसंहितेचा काटेकोरपणाने पालन करा, अन्यथा योग्य ती कारवाई करण्यात येईल, अशी माहिती तहसीलदार मॅडम यांनी दिली.
नमस्कार, मी पल्लवी डेलकर, निवडणूक निर्णय अधिकारी, हिमायतनगर नगरपंचायत. आदर्श आचारसंहिता 4 नोव्हेंबरपासून लागू झालेली आहे, तरी मी सर्व उमेदवारांना, पक्षांना आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन करते. कोणतंही आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन खपवून घेतलं जाणार नाही. त्याचप्रमाणे मतदारांना आवाहन करते की सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा. हिमायतनगर नगरपंचायतमध्ये 17 प्रभाग आहेत. 17 प्रभागांमध्ये एकूण 21 मतदान केंद्र आहेत आणि नगराध्यक्ष हा थेट आहे. त्यानुसार आपण निवडणुकीची पूर्ण तयारी झालेली आहे. नामनिर्देशन पत्र हे 10 तारखेला सुरू केले जातील. वेळ सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत राहील. 10 तारखेपासून 17 तारखेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची वेळ आहे. सर्वांनी ती काटेकोरपणे पाळावी ही विनंती. त्याचप्रमाणे सर्वांनी आदर्श आचारसंहिता आणि मतदान शांततेत आणि कायदा सुव्यवस्थेत पार पाडलं जाईल याबाबत सर्वांनी दक्षता घ्यावी आणि प्रशासनास सहकार्य करावे. धन्यवाद.
ठीक, ओके.